त्याचबरोबर कालची ब- बदलापूर घटनेतील Akshay Shinde याचा एन्काउंटर प्रकरण काय?
एक महत्त्वाचं काही काही त्याच्यातल्या घडामोडी समोर येत आहेत. एक तर हात हातात बेड्या होत्या की नव्हत्या हा एक प्रश्न आहे. मग तो सुसाईड अटेम्प्ट होता की एन्काउंटर होता हा एक दुसरा प्रश्न. पण महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला हेच सांगू शकतो की हे सगळं होत असताना आपटेंना वाचवायला त्यांचा जे काही एन्काउंटर झाला असेल का हा एक प्रश्न आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची मागणी हीच होती की ह्या हा जो कोणी नराधम होता, हा जो कोणी बलात्कारी होता, ह्याला भर चौकात फाशी देणं गरजेचं होतं. ते न्यायप्रविष्टांनी सगळे न्याय मिळाल्यानंतर ठीक आहे, ह्याला लवकर सोडलं गेलं, ह्याची सुटका ह्या माध्यमातून झाली का हा सगळा एक वेगळा विषय राहतो. पण अजूनही जे शाळेचे संस्थापक आहेत त्यांना अटक का नाही झालेली आहे? दुसरी गोष्ट म्हणजे वामन म्हात्रे ज्यांनी एका महिला पत्रकाराला विचारलं होतं की तुझ्यावर रेप झालाय का, त्यांना का अटक झालेली नाहीये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या पोलीस स्टेशननी साधारणपणे सात दिवस लावले एका गरोदर महिलेला तिथे बसून ठेवलं एफ आय आर घेण्यासाठी, ज्याच्या विरोधात उद्रेक झाला आणि त्यानंतर तीनशे लोकांना अटक केली गेली, आपण पाहता एफ आय आर झाले, जणू काही गँगस्टर्स असल्यासारखे हातात त्यांच्या देखील बेड्या ठोकल्या होत्या आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं होतं. त्यांच्यावर केसेस मागे कधी घेणार हा एक मोठा विषय राहतोच.
संस्थाचालक संस्थाचालक
आदित्यजी, तुम्ही संस्था चालकांचा विषय काढलात, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घ्यायला डिले व्हायला पण तेच जबाबदार समोर आले किंवा अनेक गोष्टींसाठी ते जबाबदार आहेत. असं असताना त्यांना कोण वाचवण्याचा प्रयत्न करतंय?
हाच प्रश्न आहे ना. हे संस्था चालक जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का? हे आपटे जे आहेत ते भाजपच्या जवळचे आहेत का? मग ठाणे सीपी काय करत होते? सात दिवस एफ आय आर घेतला नाही आणि आंदोलन करतात त्यांच्यावर एफ आय आर पंधरा मिनिटात घेतला. ते आंदोलनकर्ते जे आहेत त्यांच्यावरचा एफ आय आर मागे घेणार का आणि कधी घेणार?
तुम्हाला काय वाटतं, संशयास्पद आहे एन्काउंटर?
एक नाथ एक न्याय.
एन्काउंटर विषयी तुमची प्रतिक्रिया?
मला वाटतं आता सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून बाहेर येतात, त्या येऊ द्या, लोकांसमोर सत्य जे आहे ते येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट हीच आहे, जसं मी सांगितलं की संस्था चालक कुठे आहेत आणि वामन म्हात्रेंना कधी अटक होणार?
नाही, पण याचं क्रेडिट घेण्याचा पण प्रयत्न होतोय का?
कारण कोणाला कोणाला विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का हा देखील तेवढाच मोठा गुन्हा आहे. त्यांच्या मनात जे होतं ते त्यांच्या तोंडात आलं.
संस्था चालकांना अटक करावी त्वरित अशी मागणी तुम्ही करताय का?
चौकशी झालीच पाहिजे, आम्ही पहिल्यापासून मागणी करतोय. कारण जर त्यांच्या ह्याच्यात काही नसतं तर त्यांना पहिल्यापासून त्या महिलेला एवढा त्यांच्यावर अन्याय झालाच नसता, महिलेला एवढे दिवस बसून ठेवलंच नसतं.
संस्था संस्थाचालक भाजपशी संबंधित असल्यामुळंच अ, त्यांना वाचवण्यासाठी हा एन्काउंटर केलं जात
एक नाथ एक न्याय.
नक्कीच आहे.
केलं गेलं आहे असं वाटतं.
हे मला वाटतं आता एन्काउंटर का केला, एन्काउंटर होता की काय होतं, सुसाईड केला, हे सगळं आपल्या माध्यमातून येईल. पण पहिली गोष्ट म्हणजे जसं मी सांगितलं ना, वामन म्हात्रेंना कधी अटक होणार, संस्था चालक कुठे आहेत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन ज्यांनी केलं त्या दिवशी उद्रेक जो झाला त्यांच्या विरोधात जे गुन्हे टाकलेले आहेत ते मागे घेणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.